नाशिक जिल्ह्यातील देवळा तालुक्यात मुसळधार पाऊस झाला. काल दुपारी देवळा परिसरात मुसळधार पावसाच्या सरी कोसळल्या. या पावसामुळे अनेक ठिकाणी शेताच्या बांधा फुटल्या तर रस्ते पाण्याने भरून वाहू लागले. कापशी परिसरात तर ढगफुटी सदृश पाऊस झालाय. यंदा मान्सून वेळेआधीच दाखल झाला आहे. तरी देखील अनेक जिल्ह्यात अजून पाऊस झालेला नाही. नाशिक जिल्ह्यात मात्र पावसानं हजेरी लावली आहे. काल दुपारच्या वेळेत पावसाला सुरुवात झाली. हळूहळू पावसाचा जोर वाढत गेला आणि रस्त्यांना नाल्याचे स्वरूप आलं. या पावसामुळे शेतकऱ्यांना मात्र दिलासा मिळालाय. दरम्यान देवळा तालुक्यात याच आठवड्यात खर्डे व वडाळा शिवारात मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे देव नदीला पूर आला आणि या पुरात दोड्डी धरण व जाधव वस्तीकडे जाणारा डांबरी रस्ता वाहून गेला होता. तसेच या परिसरातील शेतकऱ्यांचे बांध फुटल्याने शेतीचे मोठे नुकसान झाले होते. यामुळे वाहतूक खोळंबली होती. असेच पावसाविषयक व धरणांविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.